गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलला मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका परीक्षा दोन हजार पंचवीस मध्ये आता अंतर्गत दोनशे बहात्तर पदासाठी जी जाहिरात आलेली आहे ती फक्त आणि फक्त नागरी आणि शहरी भागातील महिलांसाठी आहे. बऱ्याच महिलांचे कॉल येत आहेत, मेसेज येत आहेत व्हॉट्सअपला, अंतर्गत भरती संदर्भात अपडेट द्या. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत अंतर्गत भरती, ग्रामीण अंतर्गत भरतीकरिता जाहिरात नेमकी कधी प्रसिद्ध होणार आहे, कधी येणार आहे, याचं जे क्रायटेरिया राहणार आहे, पात्रता काय असणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कशी होणार आहे, कोण घेणार आहे, या संदर्भात जी इन्फॉर्मेशन आलेली आहे आपल्यापर्यंत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न असणार आहे. कारण आपण जे निवेदन सादर केलेलं आहे त्यामधनं जो आपल्याला माहिती मिळालेली आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत आयुक्तालयाअंतर्गत ते तुम्हाला सांगण्यात येणार आहे. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये जे आता नुकतीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे नागरी भागातील अंतर्गत भरती दोनशे बहात्तर पदाची जाहिरात सुरू प्रसिद्ध झालेली आहे. याकरिता फॉर्म ऑनलाईन फॉर्म भरण्याची पण प्रोसिजर सुरू झालेली आहे. वीस मे लास्ट डेट आहे त्यांच्याकरिता. तसेच जे ग्रामीण भागातील अंतर्गत भरतीकरिता जाहिरात येणार आहे ती असेल किंवा एकशे अठ्ठावीस पदाची सरळ सेवा भरती लवकरच प्रसिद्ध होणार आहे जाहिरात, याकरिता रेग्युलर सोबतच मेंटरशिप बॅच पण उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला आयसीडीएस पोषण अभियान कायदेसहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. या बॅचचे जे वैशिष्ट्य असणार आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहेत, तसेच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला दिले जाणार आहेत. तर त्याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. बॅच जॉईन करण्याकरिता पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन ह्या अकॅडमीचा नंबर आहे, यावरती आपल्याला संपर्क करायचा आहे किंवा कॉल करायचा आहे. ऍडमिशन घेण्याकरिता, नोट्स करिता, टेस्ट सिरीज करिता सर्व काही अवेलेबल आहे. ठीक आहे, आपला जास्त वेळ न घेता जी अपडेट आलेली आहे किंवा याची आता पात्रता आपण बघणार आहोत. तर पहा, सुरुवातीला पाहूया आपण अंगणवाडी मुख्य सेविका. आणि जोपर्यंत आपल्याकडे ठोस माहिती येत नाही काही पुराव्या किंवा सूत्रानुसार तोपर्यंत आपण माहिती देत नाही. तुम्हाला पण माहिती आहे, कारण बऱ्याच महिला विचारत होत्या, कमेंट करत होत्या, पण मी परंतु रिप्लाय देत नव्हतो, कारण आपल्याला नेमकं एक्झॅक्ट माहिती नव्हतं तुमच्या भरती संदर्भात. परंतु आता जी माहिती आलेली आहे अंतर्गत भरती तुमची जी ग्रामीण भागाकरिता साधारणतः एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान ही जाहिरात निघणार आहे, जास्त यापेक्षा जास्त असू शकते. ठीक आहे, तर याची जी पात्रता आहे तुम्हाला पण माहिती आहे. परत एकदा मी सांगतोय, ज्या महिला अंगणवाडी सेविका म्हणून ज्या आता सध्या कार्यरत आहे, ज्यांना दहा वर्ष कंप्लीट झालेले आहे, दहा किंवा दहा वर्षापेक्षा जास्त, ज्यांचं वय पंचेचाळीस वर्षापेक्षा कमी आहे आणि ज्यांची डिग्री कंप्लीट झालेली आहे, पदवी उत्तीर्ण आहे, त्या महिलांकरिता हे फॉर्म भरता येणार आहे. किती आहे पात्रता? पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुमची जी सेवा आहे, तुम्ही जी बजावलेली सेवा अंगणवाडी सेविका म्हणून, ही पण अखंडित म्हणजे त्यामध्ये गॅप न पडता तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आता सर्वात महत्वाचं आहे जे अंतर्गतची जाहिरात निघालेली आहे शहरी, बऱ्याच महिलांकडे M S C I T certificate नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, नॉन क्रिमिनल असेल त्याची व्हॅलिडिटी चेक करायची आहे, तुमच्या नावामध्ये बदल असेल गॅजेट काढून घ्यायचा आहे किंवा मॅरेज सर्टिफिकेट असेल गॅजेटच लागणार आहे, त्यामुळे तुम्हाला आता वेळ आहे, तुमची जी जाहिरात आहे मी सांगणारच आहे. त्यासोबतच M S C I T certificate आता सुरू झालेली आहे जाहिराती, त्याच्या परीक्षा तुमची तीन महिन्यामध्ये असते, ते काढून घ्या. ठीक आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत याची जी जाहिरात आहे, अभ्यासक्रम अंतर्गत ग्रामीण आणि अंतर्गत शहरी सर्व काही सारखाच आहे. यामध्ये तुम्हाला फक्त संगणक नाहीये, बाकी सर्व विषय आहे. जसं की आपण मराठी, इंग्लिश, गणित बुद्धिमत्ता असेल, सामान्य ज्ञान असेल, आयसीडीएस विषय आहे, पोषण अभियान, हे सर्व विषय तुम्हाला परीक्षेकरिता इन्क्लूड असणार आहेत. बघा मी काय सांगितलं तुम्हाला, पात्रता पदवी धारण करणे गरजेचं आहे, परत दहा वर्ष अखंडित सेवा, त्यानंतर पंचेचाळीस वर्ष वयोमर्यादा, त्यामधील त्याच्या आतल्या महिलांना फॉर्म भरता येणार आहे. पात्रता झालेली अभ्यासक्रम तुम्हाला सांगितलेला आहे. त्यानंतर वय, तुमचं जे वेतन आहे किमान चाळीस ते बेचाळीस हजार पासून स्टार्टिंग पेमेंट असणार आहे तुम्हाला. आणि सर्वात महत्वाचं आहे तुमची जाहिरात तर कधी प्रसिद्ध होणार आहे, तर समजून घ्या तुम्ही यांची जी जाहिरात आलेली आहे शहरी अंतर्गत त्याची दोनशे बहात्तर पदाची वीस मे पर्यंत लास्ट डेट आहे. त्यानंतर त्यांची दोन अडीच महिन्यानंतर परीक्षा होणार आहे. त्यानंतर म्हणजे साधारणतः आता मे चालू आहे, ऑगस्ट मध्ये तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. ओके, ऑगस्ट मध्ये, कारण तर मे मध्ये जी जाहिरात आहे ती सरळ सेवा एकशे अठ्ठावीस पदाकरिता आहे. याकरिता पण तुम्ही जर वयो मर्यादेसंदर्भात वय आटी मध्ये जर बसत असाल तर तुम्हाला सरळ सेवेचा पण फॉर्म भरता येणार आहे. तर आपल्याला आता तयारीत राहायचं आहे, आपल्याकडे कमी कालावधी आहे, म्हणजे मे संपत येतोय आता, जुलै आणि ऑगस्ट तुमची दोन महिन्यानंतर जाहिरात, ऑगस्टच्या एंड पर्यंत जाहिरात येणे येणार आहे. तर आपल्याला याकरिता आतापासून तयारी लागायची आहे, कारण वेळेवर जाहिरात आल्यानंतर तुम्हाला अभ्यासाला कमी वेळ मिळेल. तर डबल अकॅडमी मध्ये तुम्हाला माहितीच आहे सर्वांना, आपल्या अकॅडमीशी तुम्ही संलग्न आहातच. अंतर्गत ग्रामीण आणि शहरी करिता बॅचेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला रेग्युलर बॅच आहे, मेंटरशिप बॅच पण अवेलेबल आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे, तुमच्या सिलेबस नुसार टॉपिक वाईज नुसार टेस्ट घेतला जाणार आहे, टेस्टचा अनालिसिस केलं जाणार आहे, तुमचे मार्क इम्प्रुव्हमेंट करण्यासंदर्भात ही एक personal guidance mentorship special mentorship batch आयोजित करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला जास्त काही करायचं नाही, फक्त यामध्ये तुम्हाला जे लिंक दिलेली आहे तर ऍप डाउनलोड करू शकता किंवा पंच्याण्णव पंचेचाळीस एक्क्याऐंशी त्र्याऐंशी झिरो तीन या नंबरवरती संपर्क करायचा आहे. कारण आपली डबल अकॅडमी फक्त आणि फक्त अंगणवाडी सुपरवायझर मुख्य सेविका याकरिताच प्रसिद्ध आहे. कारण की आतापर्यंत जे ज्या महिला लागलेल्या आहेत, ज्या आउटपुट आहे आता एकशे दोन मध्ये पण आपल्या अकॅडमीच्या एकशे दोन पैकी पन्नास ते पंचावन्न महिला सिलेक्ट झालेल्या आहेत. ओके, गुणवत्ता यादीमध्ये ते नाव, त्यांचा सत्कार पण आयोजित केला जाणार, त्यावेळेस तुम्हाला नक्कीच बोलवलं जाणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे, कारण आपल्याला न्यू अपडेट दिलेली आहे, आपल्या संदर्भात सांगितलेलं आहे, पात्रता सांगितलेली आहे. अंतर्गत ज्या महिला आहेत ग्रामीण भागामधील त्यांनी तयारीला लागायचं आहे, योग्य मार्गदर्शनासाठी बॅच जॉईन करायची आहे. आम्ही तुमच्याशी नेहमी संलग्न राहणार आहे. बॅच मध्ये सर्व बेसिक पासून घेतलं जाणार आहे अगदी, आणि पूर्ण सिलेबस कंप्लीट करून दिला जाणार आहे. तर आपल्याला युद्धामध्ये मैदानामध्ये उतरायचं आहे तर पूर्ण शस्त्रानिशी उतरूया आपण, आणि आपल्याला यावेळेस जॉईन व्हायचं आहे, सिलेक्ट व्हायचं आहे गव्हर्नमेंट सर्व्हिसमध्ये. ओके, तर आपण या ठिकाणी थांबणार आहोत. नेक्स्ट अपडेट आल्यानंतर तुमच्यापर्यंत नक्कीच मी परत एकदा घेऊन येणार आहे. तोपर्यंत जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, व्हिडिओला शेअर करायचा जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणीपर्यंत. तसेच आपण जर नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. धन्यवाद सर्वांचे.